प्रेमामध्ये कधी कोणाचं काय बुद्धी काम करेल याचा काही अंदाज कधीच नसतो. असाच एक धक्कादायक प्रकार मात्र काही दिवसापूर्वीच घडला. काही दिवसांपूर्वी मात्र राज्यभरामध्ये अचानक पूर परिस्थिती निर्माण झाली. मात्र याचा काही लोकांनी गैरफायदा देखील घेतला. मात्र एक मुलगी मात्र शिक्षणासाठी पुण्याकडे निघाली होती. मात्र गावामध्ये अचानक पाणी आल्याने मात्र तिच्या घरच्या कुटुंबियाचा असा समज झाला की मुलगी ही पुराच्या पाण्यात वाहून गेली. मात्र तिचा मोबाईल घरीच विसरल्याने नेमका तिचा थांगपत्ता लागत नव्हत्या. अखेर शेवटी ती पुण्यामध्ये आपल्या मैत्रिणीच्या घरी सापडली. गेल्या अनेक दिवसापासून मात्र राज्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली होती आणि यामध्ये विविध घटना देखील घडल्या गेल्या. यामध्ये शेतकऱ्यांचं अतोनात देखील नुकसान झालं. मात्र ती मुलगी चक्क आपल्या मैत्रिणीच्या आणि प्रियकराच्या घरी देखील एक दिवस थांबल्याची धक्कादायक माहिती समोर आली. अखेर शेवटी कुटुंबियांनी मात्र निश्वास सोडला, कारण की मुलगी सापडली. कारण की सर्वांना वाटत होतं की पूर पूर परिस्थिती असताना मुलगी वाहून गेली की काय अशी चर्चा होती. मात्र अखेर शेवटी ती काल सापडल्याची माहिती देखील समोर येत आहे.